भीमराया तुझ्यामुळे समाज हा टाय कोटात आलाय. भीमराया तुझ्यामुळे समाज हा सारा टाय कोटात आलाय. अरे अदानी अंबानीलाही लाजवेल इतका तो थाटात आलाय. काल भूक उपासमार आणि लक्तरलेलं जिनं आमच्या भारी असता, काल भूक उपासमार आणि लक्तरलेलं जिनं आमच्या भारी असता, भाकरीचा चंद्र भीमा तुझ्याचमुळे ताटात आलाय, तुझ्याचमुळे ताटात आलाय. कवितेचं दुसरं कडवं पहा. भीमसूर्या तुझा प्रकाश, भीमसूर्या तुझा प्रकाश काळोख्या या वाटात आलाय. भीमसूर्या तुझा प्रकाश काळोख्या या वाटात आलाय आणि वसा तुझ्या विचारांचा उसळत्या या लाटात आलाय. वसा तुझ्या विचारांचा उसळत्या या लाटात आलाय आणि रोखण्या वादळालाही, रोखण्या वादळालाही दम ह्यो मनगटात आलाय आणि भाकरीचा चंद्रभीमा तुझ्यामुळे ताटात आलाय. भाकरीचा चंद्रभीमा तुझ्यामुळे ताटात आलाय. कवितेचं तिसरं कडवं. गाठली यशोशिखरे. बाबासाहेबांना सांगितलं आपल्या बापानं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आणि आमची मुलं शिकायला लागली, मोठमोठ्या पदावर विराजमान झाली. लिहिलं काय, जाणीवपूर्वक लक्ष देऊन ऐका. गाठली यशोशिखरे तुझ्या एका विधानाने, गाठली यशोशिखरे तुझ्या एका विधानाने, पेरली येथे समता तुझ्या त्या संविधानाने, पेरली येथे समता तुझ्या त्या संविधानाने. अरे चिल्लर संगत असती, बाबासाहेब नसते तर खुर्दा समजलं असतं तुम्हाला, कोणी विचारलं नसतं. म्हणून लिहिलंय, चिल्लर संगत असती, अरे तुझ्यामुळे लोटात आलाय आणि भाकरीचा चंद्रभीमा तुझ्यामुळे ताटात आलाय. भाकरीचा चंद्रभीमा तुझ्याचमुळे ताटात आलाय. कवितेचा शेवट.
अनिल भाऊ.
अरे हुंदक्याचा ओंकार केला. बाबासाहेब नसते तर रडत बसले असते तुम्ही सर्व, मी पण हुंदके देत देत रडत बसलो असतो कुठल्या पाटलाच्या शेतात, कोण्या पाटलाच्या वाडीत, आणि आयुष्यभर रडण्यात गेलं असतं. म्हणून म्हटलंय, हुंदक्याचा हुंकार केला आणि मुक्या कंठांना स्वर दिला. बोलता सुद्धा येत नव्हतं आपल्याला. बोलणं जर शिकवलं तर बाबासाहेबांचे उपकार आहे. दोन कडवे लिहिले. हुंदक्याचा हुंकार केला, मुक्या कंठांना स्वर दिला, शिल्पकार तो जीवनाचा, जीवनाला या आकार आलाय. आणि शेवटी विसावा या जीवनाला, विसावा या जीवनाला पिंपळाच्या छटात आलाय आणि भाकरीचा चंद्रभीमा तुझ्यामुळेच ताटात आलाय, तुझ्यामुळेच ताटात आलाय. जगावं की मरावं या प्रश्नचिन्हाचं उत्तर म्हणजे आंबेडकर. जगावं की मरावं या प्रश्नचिन्हाचं उत्तर म्हणजे आंबेडकर. अरे तुमच्या जीवनाला सुगंधानं दरवळणारं अत्तर म्हणजे आंबेडकर. सुगंधानं दरवळणारं अत्तर म्हणजे आंबेडकर. धन्यवाद. त्रिशरण पंचशीलसाठी सामूहिकरित्या.